ती म्हणते, मी उपवास करते. पण खरं सांगू, ती उपवास करते की सगळ्यांना खाऊ घालून थकते? मी अविनाश वानरे, कट्टा वार्तामध्ये तुमचं स्वागत आहे. श्रावणात घर सजतं, देव मांडला जातो, पुरणपोळ्या भाजल्या जातात, पण त्या घरामध्ये एक जण नेहमीच उपाशी असतं, ती म्हणजे घरातील स्त्री. आपल्याकडे सण म्हणजे बायकांची जबाबदारी, स्वयंपाक, पूजा, स्वच्छता आणि त्यावर उपवास. तिचं एकच वाक्य असतं, काही नाही रे, सण आहे ना. पण तिचा सण म्हणजे नुसतं काम, न चुकवलेली जबाबदारी आणि शेवटी उरलेलं अन्न. ती उपाशी असते पण प्रेमाने भरलेली. ती दमलेली असते पण चेहऱ्यावर हसू ठेवते. ती काही मागत नाही, पण आपलं विचारायचं कर्तव्य नाही का? श्रावणातल्या व्रतांची परंपरा बायकांनी पाळली, पण शरीर थकून जातं, मन मात्र म्हणतं घरच्यांचं चांगलं व्हायला हवं. या सणात बायकांना फक्त उपवास नको, विश्रांती, सन्मान आणि प्रेम मिळायला पाहिजे. उपवासाचा बळी नको. सणात तिचा सहभाग असावा, पण तिचा त्याग नको. तुमचं काय मत आहे? आई, बहीण, बायको, वहिनीला या सणात काय गिफ्ट देणार आहात? कमेंट करा आणि हा व्हिडिओ त्या खास स्त्रीला फॉरवर्ड करा. असेच मनाला भिडणारे विचार दरवेळी तुम्हाला ऐकायचे असतील तर फॉलो करा, कारण हे तुम्ही ऐकले का?